नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. रक्षाबंधन जवळ आलेलं आहे. ड्रेसचा कोम्बोचा सेट आपण पंधराशे रुपयाला काढलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला मिळणार एक सुंदर अम्ब्रेला कुर्ती, ते सुद्धा जयपुरी कॉटनमध्ये, कोणत्याही पॉलिस्टर किंवा रेऑन या कापडामध्ये नाही. तर एक मिळेल तुम्हाला कुर्ता आणि पॅन्ट, एक मिळेल तुम्हाला आपली अम्ब्रेला कुर्ती आणि एक मिळेल तुम्हाला आपण साईड कटमध्ये घालतो ती कुर्ती. तीन कुर्त्या एकदम कॉटनमध्ये, थोडा सुद्धा रंग जात नाहीये, हे सुद्धा मी तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. तर या तीन कुर्ती मिळणार आहेत आपल्याला फक्त आणि फक्त पंधराशे रुपयामध्ये. राखीसाठी अतिशय उत्तम आहे. तीन बहिणी असल्या तर तिघींना एक एक देऊ शकता आणि राखी साजरी करू शकता. त्याचप्रमाणे राख्यांचा आपल्याकडं भरपूर सारा स्टॉक आहे आणि राखीचा आपल्या लाईव्ह आहे सोमवारी. तर सोमवार किंवा मंगळवार, मी आधी सांग, मंगळवार नसतो, सोमवारी आपल्या राख्यांचा लाईव्ह होईल. दोन दिवस मी लाईव्ह घेणार आहे. खूप छान छान राख्या आपल्याकडं आणखीन आलेल्या आहेत, त्या सगळ्या राख्या घेऊन मी लाईव्ह घेऊन जरूर येईल. तर आत्ताचा व्हिडिओ हा यासाठी आहे की तुम्हाला तुम्हाला राखी जवळ आलेली आहे आणि खूप सारे सणवार जवळ आलेले आहेत, तर मेकअप प्रोडक्ट्स किंवा कॉस्मेटिक प्रोडक्ट्स हे आपल्या जवळ असणं अतिशय गरजेचं आहे. तर चला, किमती सकट मी इथे तुम्हाला सांगत आहे. व्हिडिओ तसाच आहे, तुम्ही कधी पण या आणि कधी पण घेऊ शकता. हुडा ब्युटीनं काढलं आहे ते म्हणजे काजळ. एवढं सुंदर काजळ यामध्ये आहे की मोठी क्वांटिटी पण यामध्ये आहे काजळाची आणि वॉटरप्रूफ काजळ आहे. सुंदर असं काजळ आहे, आपल्याला मिळ चालणार आहे अठ्ठावीस सालापर्यंत. पंचवीस चारला तयार झालेलं आहे, अठ्ठावीस सालापर्यंत चालणार आहे. एकशे नव्वद रुपयाची एम आर पी आहे, पण मिळणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त दीडशे रुपयाला. तर चला फटाफट बुकिंग करा, स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. हे काजळ तर आपल्याला हुडा ब्युटीचं हे काजळ एकशे एक्केचाळीस रुपयाला एकशे एक्केचाळीस रुपयाला मिळणार आहे. दीडशे पण नाही, एकशे एक्केचाळीस रुपयाला ऑफरमध्ये मिळणार आहे. एकशे नव्वदचं एकशे एक्केचाळीस रुपयाला आपल्याला ऑफरमध्ये मिळत आहे. तर चला, छानपैकी हे काजळ ज्यांना ज्यांना हवं आहे त्यांनी त्यांनी घेऊ शकता. मस्तपैकी स्ट्रोक येत आहेत काजळाचे. तुम्ही आय वरची पेन्सिल म्हणून, आय लायनरची पेन्सिल म्हणून सुद्धा तुम्ही हे वापरू शकता आणि काजळ म्हणून तर खूपच गोड आहे. तर चला, ह्याची किंमत आहे फक्त आणि फक्त एकशे एक्केचाळीस रुपये. ह्याची किंमत काही नाहीये, हा नुसता कॅमेऱ्याच्या पुढं पुढं येऊन बसतो. एकशे एक्केचाळीस रुपये ह्याची किंमत आहे. तर किमती लक्षात ठेवा, स्क्रीनशॉट घ्या आणि पाठवा. ज्यांना होलसेल ना हवं असेल तर ते असं डायरेक्ट बॉक्सच्या बॉक्स खरेदी करू शकतात. त्यावेळी तुम्हाला दहा दहा रुपये तुमच्या अजून ह्याच्या मागं कमी मिळतील तुम्हाला, किंवा रेटच वेगळा असेल होलसेलचा तर होलसेल बॉक्स सुद्धा तुम्ही या प्रकारे खरेदी करू शकता.
दुसरे आले आहेत आपल्याकडं ते म्हणजे अगदी डॉक्टर रशल डोळे झाकून आपल्याला त्याचे फायदा होणारच, ते म्हणजे शीट मास्क. तर फक्त शीट मास्क आहेत एकोणपन्नास एकोणपन्नास रुपयाला, एकोणपन्नास एकोणपन्नास रुपयाला म्हणजे नव्याण्णव रुपयाला दोन हे तुम्हाला शीट मास्क मिळणार आहेत. काय कसे वापरायचे आहेत माहीत आहे तुम्हाला की बाबा स्वच्छ चेहरा धुवायचा आहे, कोरडा करायचा आणि त्यामध्ये ह्यातला ओपन करून शीट मास्क आपला लावायचा. सिरम त्यामध्ये एवढं असतं की त्याबरोबर आपण आपल्या गळ्याला हे सिरम लावू शकतो, हातालाही हे सिरम लावू शकतो आणि पटकन फेशियलचा ग्लो मिळू शकतो. अगदी दो एक दिवसाआड नाही तर रोज झोपताना जरी आपण हे लावलं तरी सुद्धा चेहरा हा चमकदार आणि स्वच्छ आपला राहतो. तर यामध्ये आज ऑफरमध्ये आहेत ते एकोणपन्नास रुपयाला एक आहे, पंच्याहत्तर रुपये त्याची किंमत आहे, पण आज आहेत एकोणपन्नास रुपयाला एक. तर चला ह्याचे विविध प्रकार आपल्याकडं आलेले आहेत. डाळिंबाचा आहे की जे तुम्हाला हायड्रेट करतं, तुमची त्वचा जर कोरडी पडली असेल तर त्याला हायड्रेट करतो. दुसरं आहे आपल्याकडं शीट मास्क हे हायड्रोक्लोनिक ॲसिडचं, तर यामुळे सुद्धा चेहरा ब्राईट व्हायला जास्तीत जास्त मदत होते. बॉक्सच्या बॉक्स तुम्हाला हवे असतील दुकानासाठी तरी सुद्धा होलसेल प्राइसमध्ये तुम्हाला मिळेल. पंधरा मिनिटं फक्त लावायचे आहेत. ब्राईटनिंग फेशियल लुक या तुम्हाला ह्याच्यामुळे मिळणार आहे. तर असे विविध प्रकारचे कॉफी आहे, हे बघा कोकोनट आहे, कोकोनट सुद्धा आपल्या त्वचेसाठी किती छान आहे, डिटॅन आहे. तर हे सगळे तुम्हाला वापरायला मिळू शकतात, ते सुद्धा डॉक्टर रशल यांच्या कंपनीचे. खूप सारे बॉक्सेस आलेले आहेत, पण मला जेवढे आत्ता फोडता आले सकाळी मी तेवढेच तुम्हाला, हे बघा कॉफीचा सुद्धा आहे, तुम्ही सगळ्यातला एक एक सुद्धा घेऊ शकता, विक्रीसाठी अख्खे बॉक्स सुद्धा घेऊ शकता. एकोणपन्नास रुपये आज फक्त त्याची किंमत आहे. तर अजून ह्याचे विविध प्रकार किंवा हे सहा जण सहा आपल्याकडे आहेत, स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करू शकता. एक घ्यायचा असेल तुम्हाला तर तो बसणार आहे एकोणपन्नास रुपयाला. तुम्हाला जर अख्खा बॉक्स घ्यायचा असेल तर तो तुम्हाला होलसेल प्राइसमध्ये बसेल, त्यावेळी तुमचे पैसे सुद्धा वाचतील. तर स्क्रीनशॉट घ्या आणि फटाफट बुकिंग करा डॉक्टर रशल यांच्या फेस मास्कचं. तर मी किमती सुद्धा तुम्हाला इथंच सांगतेय, फक्त व्हिडिओ बघायचा आहे, आपली लिस्ट तयार करायची आहे आणि पाठवायची आहे. आठ दिवस हा व्हिडिओ राहील, आठ दिवस हा व्हिडिओ राहील, तुम्हाला मुदत आहे. आठ दिवस तुम्ही या किमतीमध्ये खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे आता एक एक काढून दे. त्याचप्रमाणे मस्त मस्त असे आपल्याकडे आले शील ब्रँडचे हे चार कलरचे नेल पेंट. याचं पॅकेजिंग वेगळं आहे, आपण साध्या पॅकेजिंग मध्ये सुद्धा याला देऊ शकतो. तर वेगळे वेगळे कलर यामध्ये आलेले ते बघा, चार कलर वेगळे वेगळे आलेत. आठ आठ दिवस हातावरचं नेलपेंट हालत नाही. तर तुम्ही कलर बघू शकता, अनेक कलर आहेत, मला फक्त दाखवता येतात. आणि अशा काही मध्ये ब्ल्यू आहे, स्काय ब्ल्यू आहे, फिरोजा आहे आणि चकमक सुद्धा थोडीशी यामध्ये एका ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे की तुम्हाला काही नेल आर्ट्स वगैरे करायचं असेल तर हे बघा, ज्यांना न्यूड कलर आवडतात त्यांच्यासाठी न्यूड आहे, पण इथं सुद्धा एक तुम्हाला गोल्डन कलर येणार आहे. यामध्ये सुद्धा पिंकी सेट ज्यांना आवडतात त्यामध्ये सुद्धा एक हा सेट येणार आहे. तर काय किंमत आहे या चार ह्याची, तर तशी पाहायला गेलं तर ही बॉ ही एक पडती आपल्याला नव्वद रुपयाला ब्रँडची. तुम्हाला ब्रँड शील ब्रँड वगैरे सगळं ह्याच्यावर तुम्ही कोणत्याही ह्याच्यामध्ये जा, शील ब्रँडची तुम्हाला नेलपेंट ही साधारण शंभर, सव्वाशे, नऊ नव्वद याच रुपयांमध्ये मध्ये पडत जाणार आहे. पण आपल्याकडं आहे हा चार ह्याचा फक्त तुम्हाला मिळणार आहे दोनशे चाळीस रुपयाला. कुरिअर चार्ज वेगळे राहतील. कलर अजून खूप सारे आहेत. हे पॅकेजिंग नाही मिळालं तरी चार चार कलर तुम्हाला वेगळे वेगळे मिळू शकतात किंवा या कलर सारखे नसून सुद्धा सगळे वेगळे वेगळे कलर घालून सुद्धा तुम्हाला मिळू शकतात. तर एक आहे आपला हा दोनशे साठ रुपयाला. तर चला फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ह्याचे कलर दाखवते मी तुम्हाला, नाहीतर तुम्ही सांगा वेगळे कलर सुद्धा तुम्हाला डार्क मधले कोणतेही चार वेगळे वेगळे कलर तुम्हाला यामध्ये मिळतील. व्यवस्थित स्क्रीनशॉट घ्या म्हणजे माझ्याही लक्षात येईल. आणि अफाट आहेत ह्याच्यामध्ये कलर अजून आपल्याकडं, तर तुम्हाला हवे ते कलर तुम्हाला यामध्ये मिळू शकतात. चार बॉटलचाच दोनशे साठला हा कोम्बो तुम्हाला येणार आहे. अक्षरशः मी आत्ता याचे बघा अजून माझे पंधरा दिवस झाले लावलेलं नेलपेंट, मी असं असं काढतीये तरी सुद्धा माझं नेलपेंट जात नाहीये. एवढे सुंदर नेलपेंट आपल्याकडं आलेले आहेत. त्याचप्रमाणे जर कुणाला डॉक्टर रशलचा अनियन शॅम्पू आणि कंडिशनर हे दोन्ही हवं असेल तर हे सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळणार आहे. तीनशे चाळीस रुपयाला आहे त्यांचा शॅम्पू आणि तीनशे वीस रुपयाला आहे याचं कंडिशनर. म्हणजे एकूण हा कोम्बो होतो तुम्हाला सहाशे साठ रुपयाचा, पण तुम्हाला ऑफरमध्ये फक्त बसेल हा पाचशे रुपयाला. तुमचे केस केरोटीन किंवा तुम्ही काही केला असेल केसाला, कोणत्या ट्रीटमेंट घेतल्या असतील आणि त्यांना खराब झाले असतील, केस गळत असतील तरी सुद्धा डॉक्टर रशलच्या ब्रँडमध्ये काय जे मी तुम्हाला दाखवते डॉक्टर रशलचं, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल, पॅराबिन, मिनरल हे काहीही येत नाही. त्यामुळं कोणताही अपाय याच्यामुळं तुमच्या त्वचेला होणार नाहीये. तर हा कोम्बो मिळेल तुम्हाला फक्त आणि फक्त पाचशे रुपयाला. आपण कधी आणलं नव्हतं, पण खूप जणांच्या रिक्वेस्ट होत्या की आम्हाला आय शॅडो पॅलेट हवं आहे म्हणून, तर सुंदर असं आय शॅडो पॅलेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला याच्यावर सुद्धा सर्व बारकोड मिळेल, सगळं मिळेल तुम्हाला. ओरिजिनल कंपनीच्या प्रत्येक गोष्टी आहेत, प्रत्येक गोष्टीवर बारकोड आपल्याला दिलेले आहेत. तर ज्यांना आय शॅडो पॅलेट हवं आहे तर हे बघा, मस्तपैकी इथं तुम्हाला आरसा मिळणार आहे. त्याचबरोबर एवढे सुंदर सुंदर कलर तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही याच्यामध्ये हायलाईट म्हणून वापरू शकता, कॉन्टूर म्हणून वापरू शकता किंवा जे काही तुम्हाला यामध्ये कलर हवे आहेत ते हे बघा, एवढे सुंदर कलर हे तुम्हाला सगळे आय शॅडोला वापरायला येऊ शकतात. तर हे मी पहिल्यांदा आणलेलं आहे, पण खरोखर हे गरजेचं आहे की आजकाल सगळेजणच थोडाफार मेकअप करतात आणि मेकअप करणं हे शुक्राचं लक्षण आहे. जो मेकअप करतो, जो स्वच्छ राहतो, छान दिसतो, त्याला शुक्र कधीही नाराज होत नाही. तर हे पॅलेट तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त दोनशे रुपयाला. कायमच याची किंमत राहील फक्त आणि फक्त दोनशे रुपये. अठ्ठावीस सालापर्यंत तुम्हाला याची मुदत आहे, कंपनीचा बारकोड आहे, तुम्ही कुठेही चेक करू शकता. एवढ्या कमी किमतीमध्ये तुम्हाला हा आयटम कुठंच मिळणार नाही. आपण पहिल्यांदा आणलेला आहे, त्याला भरभरून साथ मिळावी किंवा तुम्हाला अख्खाच्या अख्खा बॉक्स असा हवा असेल तरी सुद्धा होलसेल प्राइसमध्ये तुम्हाला हा बॉक्स नक्कीच मिळेल. त्याचबरोबर बऱ्याच जणींच्या इच्छा होत्या की आपल्या लिप्स ह्याच्या जेल लिपस्टिक आपल्या संपलेल्या होत्या. प्राइस आहे का बघ, जेल लिपस्टिक आपल्या संपलेल्या होत्या की बरेच दिवस आणल्या नव्हत्या कलर जेल लिपस्टिक. तर आता एच आरनं सगळ्यात मोठी कंपनी हिलेरी रोडा स्वतःनं तयार केलेली ही जेलची, म्हणजे कोरियनच आहे शेवटी, पण सुंदर अशी लिपस्टिक ह्याच्यावर आहे का, सुंदर अशी लिपस्टिकचा जेली लिपस्टिक तुम्हाला मिळत आहे. हे बघा, एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये किंमत आहे फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपये. अतिशय सुंदर, तुम्ही दिसतोय, थोड्या वेळानं तो डार्क होत जातो. ज्यांना लिपस्टिक आवडत नाही पण ओठ तर छान दिसले पाहिजे त्यांच्यासाठी खास, किंवा मुलींसाठी आपल्या छोट्या छोट्या बेबी गर्ल असतात त्यांना आपण जे लावू ते हवं असतं, त्यावेळी आपल्यासाठी ओठ तुमचे कोरडे असतील त्यासाठी जे लिक्विड लिपस्टिक माझ्यासारखे वापरत असतील त्याच्यावर एक ग्लॉसी तुम्हाला हवं असेल तर त्यासाठी ही लिपस्टिक आहे. एकशे नव्याण्णव रुपये ह्याची प्राइस आहे. एकशे नव्याण्णव रुपये ह्याची प्राइस आहे. सगळ्यात मोठा ब्रँड आत्ताचा चालू असणारा हिलेरी रोडा ह्याची ही लिपस्टिक तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये हवं असेल, होलसेल भावामध्ये हवं असेल तर तुम्ही असं अख्खच्या अख्खं बॉक्स सुद्धा घेऊ शकता किंवा सहा घेऊ शकता, तरीही तुम्हाला प्राइस थोडीशी कमी करून मिळेल. मीच विकत असते होलसेल भावामध्ये, पण तुम्हाला जर होलसेल काही करायचं असेल तर त्यापेक्षा सुद्धा कमी गोष्टींमध्ये मी तुम्हाला हे देते. चला, केस खूप गळत आहेत, केस खूप गळत आहेत आपले, आणि आपल्याला सगळ्यांनी ऐकली असेल किंवा आजपर्यंत तुम्ही फक्त नायका या गोष्टींपाशीच ह्यांना पाहिलं असेल, तर ॲप गुडनेसचा हा ड्रॉप्स आहे केस वाढीसाठी. जसा आपला एंजल ब्युटीचा आहे तसाच हा सुद्धा आहे. पंचवीस सालाच्या अकरा अकराव्या महिन्यापर्यंत चालणार आहे, पण लगेच संपून जातो हा, त्यामुळं चारशे पन्नास रुपये ह्याची किंमत आहे. तुम्हाला ब्रँड ओळखीची आहे का, कधी ऐकली आहे का, हे बघा तुम्ही. ॲप गुडनेस सगळीकडं तुम्हाला ॲमेझॉन वगैरे सगळीकडं मिळेल. तर हा आहे ड्रॉप, जिथं जिथं आपले केस कमी होतात या भागाला तर नुसता तो असा ड्रॉप सोडायचा आहे आणि किंचितशी मसाज करायची आहे. रोज झोपताना हा लावा, जिथं जिथं तुमचे केस गेलेत तिथं केस आणून द्यायचं काम हा करतो. त्याचप्रमाणे पूर्णपणे सेफ आहे, बारकोड आहे, कोणत्याही प्रकारचं केमिकल, पॅराबिन, मिनरल यामध्ये नाही. त्यामुळं तुम्ही अगदी बारा तेरा वर्षांच्या मुलांचे जरी केस कमी व्हायला लागले असतील त्यांना सुद्धा लावलं तरीही चालेल. चारशे पन्नास रुपये याची एम आर पी आहे, चारशे पन्नास रुपये ह्याची एम आर पी आहे, पण तुम्हाला आज आणि आत्ता फक्त मिळणार आहे तीनशे पन्नास रुपयाला. स्टॉक आउट झाला तर मी स्टॉक आउटच सांगेल, जोवर तुम्ही घ्याल तोवर. मला वाटतंय आज हा सगळा स्टॉक आउट होईल, त्यामुळे उद्याच मला व्हिडिओ घालवावा लागेल, तर सगळ्यांनी त्वरा करा. त्याचप्रमाणे गुड वाईब्सची कंपनी सगळ्यांना माहिती आहे, पर्पल ब्युटीला जे जे जातात त्यांना माहिती आहे की गुड वाईब्सचे सामान फक्त तिथं मिळतं. तर त्यां तुमच्यासाठी आणले आहेत हे फेशियल किट. हे फेशियल किट आहेत, फोर फेशियल किट आहे. हे बघा, याप्रमाणे चारी तुम्हाला यामध्ये येणार आहे. अं, आपल्या ज्या चार स्टेप असतात त्या सगळ्या तुम्हाला मिळणार आहेत. यामध्ये स्क्रब मिळेल, पॅक मिळेल, क्रीम मिळेल आणि त्या सगळ्या बरोबर आहेत. ह्या निसटलाय बॉट बॉक्स सगळ्या बरोबर आहेत. छोटे छोटे स्पॅच्युला, म्हणजे तुम्हाला हा चार पाच वेळा सुद्धा यूज करता येतो. यामध्ये वेगळे वेगळे फ्लेवर आहेत. हा आहे आपल्याला व्हिटॅमिन सीचा, म्हणजे ज्यांना टॅनिंग होत असेल, चेहऱ्यावर कोणत्याच प्रकारचा ग्लो नसेल, व्हिटॅमिन सीचा ज्यांना सूट होतो. खूप जण असे असतात व्हिटॅमिन सी त्यांना सूट होत नाही, ज्यांना सूट होतो त्यांनी हा जरूर घ्या. सण आलेले आहेत, दोन चार वेळा घरातल्या घरात जरी आपण केलं, मी म्हणते हा घेऊन आपण फुल बॉडी सुद्धा करू शकतो फेशियल. नुसता फेसवर काय ग्लो पाहिजे, आपल्या हातावर पण ग्लो पाहिजे सगळीकडं. तर असे मोठे किट जर घेऊन तुम्ही अखंड हे केलं तर सगळ्यात छान आहे. तर ह्याची एम आर पी आहे चौदाशे नव्याण्णव रुपये, पण आजच्या ऑफरमध्ये आपल्याला ह्याची किंमत खूप आणि खूप कमी मिळणार आहे. तर आजच्या ऑफरमध्ये याची किंमत तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त चौदाशे नव्याण्णव रुपयाचा हा गु गुडवाईफचा मोठा किट तुम्हाला फक्त आणि फक्त मिळणार आहे आज सातशे रुपयाला. एवढा मोठा किट आज एवढ्या छान कंपनीचा तुम्हाला सातशे रुपयाला मिळणार आहे. यामध्ये अजून अजून हे आहेत, खाली आहे, यामध्ये तुम्हाला आणखीन फ्लेवर मिळणार आहे. तर फ्लेवर तुम्हाला दाखवते. त्यामध्ये उपटन फ्लेवर तुम्हाला मिळणार आहे, गोल्ड मिळणार आहे, व्हिटॅमिन सी मिळणार आहे. सगळ्यांची किमती सारख्याच राहतील. चला अजून पुढे तुम्हाला दाखवायचंय ते म्हणजे अफलातून आत्ता व्हायरल कोरिया प्रोडक्ट्स ते चालू आहे, म्हणजे फेस कॅप्सूल. फेस कॅप्सूल आहे बघा, उपटनचा सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि नेहमीच्या नंबरवर आपल्या पे करा. जास्त हवे असतील तसं सांगा, आपण होलसेल भावामध्ये सुद्धा देत असतो. त्याचबरोबर डॉक्टर रशलचं हे मोठं किट तुम्हाला फेशियलचं जर हवं असेल, यात सुद्धा सगळं येणार तुम्हाला, जेल येणार, स्क्रब येणार, पॅक येणार. तर हे सुद्धा तुम्हाला एकदम माफक दरामध्ये मिळणार आहे. मी आता ह्याचा रेट लगेच नाही तुम्हाला सांगू शकत आहे, पण तुम्हाला डॉक्टर रशलचा हे बघा या प्रकारचे चारी तुम्हाला मिळणार आहेत. पॅक मिळेल, जेल मिळेल आणि स्क्रब मिळेल. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत, ते सुद्धा अगदी माफक दरात. याची एक जर तुम्ही कंटेनर घ्यायला गेलात तर याची किंमत येणार आहे तुम्हाला दोनशे पन्नास रुपयाला एक कंटेनर आहे आणि त्याची किंमत आहे आपल्याला त्याच्या एक वेगळं वेगळं तुम्ही घेत गेला तर त्यापेक्षा खूप स्वस्त दरात तुम्हाला हा बसणार आहे. किंमत तुम्ही विचारा, तुम्हाला सांगितली जाईल काय आहे ती. तर चला, आपलं चाललं होतं की कोरियनच्या या फेस कॅप्सूल आत्ता सगळीकडं व्हायरल प्रोडक्ट्स आहे की हजारो रुपये, दीड हजार रुपये वगैरे या याची किंमत आहे. एवढ्या कॅप्सूल तुम्हाला यामध्ये मिळत आहेत.
किती आहेत नाही माहिती, तीस एक कॅप्सूल साधारण असतील किंवा वीस असतील. तर या कॅप्सूल तुम्हाला मिळत आहेत. याचाही रेट तुम्हाला विचारा, सांगितलं जाईल, मला आत्ता रेट माहीत नाहीये. वा-, वापरायची पद्धत, कॅप्सूल वापरायची पद्धत, रोज रात्री झोपताना आपल्याला काहीही जे ला-, लावायचं नाहीये, एक आठ दिवस तरी निदान ह्याचाच वापर करायचा किंवा एकाड एक दिवस करायचा. अ, फोडायची आहे, हातावर घ्यायची, ह्याच्यात मस्तपैकी एक क्रीम आहे आणि छानपैकी चेहऱ्याला मसाज करून झोपायचं आहे. व्हाईटनिंगसाठी, ग्लोईंगसाठी आणि टाईटनिंगसाठी अतिशय उपयोगी या कॅप्सूल आहेत. किंमत तुम्हाला विचारा, स्क्रीनशॉट घ्या, किंमत विचारा, मी सांगते कारण माझी आत्ता पाठ नाहीये म्हणून. तर हे बघा, यामध्ये गोल्डनचं सुद्धा किट आहे. तर जरूर असे मोठे फेशियल किट या गोष्टीसाठी घ्यायचं आहे. बघा, डॉक्टर रशलचा सुद्धा संपूर्ण सेट आहे आपल्याकडं. एकच ह्याच्यातलं काही अजून मला फोडायचेत पार्सल, त्यामुळं पॅक आहेत. ह्याच्यामध्ये स्क्रब आहे, जेल आहे आणि क्रीम आहे. असा चारीचा चार ह्याचा कॉम्बो तुम्हाला मिळणार आहे. हा फोडून फोडून नाही मिळणार, हाच पाहिजे तोच पाहिजे असं नाही मिळणार आहे. तर चार ह्याचा कॉम्बो म्हणजे ह्याच्यावर अजून एक येईल तुम्हाला, चार ह्याचा कॉम्बो डॉक्टर रशलचा हा आहे, रेड वाईनचा अजून एखादा फ्लेवर, असे तुम्हाला यामध्ये हवे तेवढे फ्लेवर तुम्हाला मिळणार आहेत. किंमत विचारा, नक्की सांगते. आत्ताच बॉक्स फोडतोय त्याच्यामुळे काही गोष्टीच्या किमती माहीत नाहीयेत. बीबी क्रीम काढलंय मी सकाळी त्यातनं एक बीबी क्रीम एक नवीन आलेली आहे. मी आज तीच बीबी क्रीम लावलेली आहे कारण मी पहिला रिझल्ट मी घेणार आणि नंतरच तुम्हाला दाखवणार आहे. तर ही आहे बीबी क्रीम. तर बीबी क्रीम सुद्धा मस्तपैकी तुम्हाला फेअरनेस देणार आहे, तुमच्या जिथं काळे डाग वगैरे आहेत ते घालवणार आहे. आणि वर मालिओ ब्रँडची आहे आणि वर तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहे ते म्हणजे एस पी एफ, की आपल्याला हे लावल्यावर सनस्क्रीन लावायची गरज नाही, जे आपल्याला आवडत नाही लावायला त्याच गोष्टी पण यामध्ये मिळत आहेत. आणि सनस्क्रीन शिवाय चेहरा तुमचा कधीही स्वच्छ राह गोरा राहणार नाही किंवा टॅन जे आपलं सगळ्यांना टॅन होत असतं, असं काही नाही उन्हातच गेल्यावर टॅन होतं, सगळ्यांना टॅन होत असतं. तर ही आहे त्याची बीबी क्रीम. एवढी घाई आहे की एवढे सारे पार्सल आहेत आणि काय तुम्हाला दाखवू आणि काय ठेवू असं होतंय. तर चला हा दाखवते तुम्हाला मालिओची बीबी क्रीम. ही नवीन त्यांनीच नवीन आणलेली आहे.
अठ्ठावीस सालापर्यंत ह्याची मुदत आहे. तुम्हाला एकदम फिनिशिंग देणार आहे. सर्व काही तुम्हाला ह्याच्यावर बारकोड मिळेल, सगळं मिळेल कंपनीचं जे ओरिजिनल आहे. हाँगकाँगमध्ये बनते मा मालिओच्या क्रीम, ते सुद्धा अतिशय उत्तम उत्तम क्रीम आहे. मी आत्ताच लावलेली आहे, पण ह्याच्यावर सुद्धा अजून एम आर पी नाही आहे. तर मला तुम्ही विचारा. तीन नंबर म्हणजे इंडियन टोन ह्यांच्यासाठी आलेली ही. तर किंमत ओपन करून किंमत विचारा तेवढी ज्याची मी आत्ता सांगितली आणि तुम्हाला किंमत विचारा, कारण सकाळी सकाळी तुम्हाला टाकलं तर दिवसभर तुम्हाला. हे बघा एवढा सुंदर ह्याची मालिओची बीबी क्रीम आलेली आहे. तीन नंबरच घेतलेला आहे आपण की जो करून आपल्या चेहऱ्याला सूट होतो, इंडियन टोनला छानपैकी तो सूट होतो. ही बघा मगाची लिपस्टिक एवढी लावलेली आतापर्यंत एवढी डार्क झालेली आहे. आपल्या आपल्या त्वचेप्रमाणे ते घेतं की तुमचा पी एफ लेवल काय आहे त्याप्रमाणे ती रंगत जाते. शक्यतो हे आणि केशरी, केशरी म्हणजे अबोली कलर असा ओठांसारखा कलर याला होतो. तर ह्याची किंमत पण मला विचार आहे. बघा आपल्या इंडियन टोनला कळतंय का तुम्हाला, इथं कलर आणि इथं कलर. तर एवढा सुंदर ही बीबी क्रीम आहे. तर साधारण याची किंमत अडीचशे रुपयेच असणार आहे, तरीही एकदा मला विचारा आणि मग बुक करा. सुंदर अशी मालिओची सी सी क्रीम. तर आजचे एवढे छान छान प्रोडक्ट्स प्रोडक्ट्स खूप आहे, पण व्हिडिओच अर्धा तासाचा झाला तर लाईव्ह घ्यायचा कधी घ्यायचा, म्हणून तुम्हाला या सगळ्या सांगितलेल्या आहेत. ज्याची किंमत नाही सांगितलेली त्या किमती मला व्हॉट्सअप करून विचारा. व्हॉट्सअपला ऑर्डर टाका, वरती दिलेल्या नंबरवरती चौकशी करा, व्हॉट्सअपला ऑर्डर द्या, व्यवस्थित लिहून द्या, नाव पत्ता. स्व पत्त्यावर नाव नसतं आपलं, आपण एवढी छोटी छोटी बाळं आहोत की पत्त्यावर नाव नसतं. पत्त्यावरचं नाव सांगा, सर्व माहिती व्यवस्थित द्या. हाय एकदाच करून नंबरवरती घ्या. मला तुमच्यापर्यंत पोचायला, किमती सांगायला वेळ जरी लागला तरी सुद्धा मी तुम्हाला सगळ्याच्या किमती सांगणार आहे, तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. यासाठी फक्त गरज आहे ती म्हणजे श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टींची. तर एवढा सारा ब्युटीचा प्रो कॉस्मेटिकचा हा सगळा स्किन केअरपासून सगळं येतंय आपल्याकडं. कसा वाटला हे जरूर छान छान कमेंट करून पण सांगा आणि भरपूर सारं बुकिंग करा. जोवर स्टॉक आहे तोवर व्हिडिओ राहील, स्टॉक संपला तर परत स्टॉक येईपर्यंत स्टॉप सांगेल मी तुम्हाला किंवा स्टॉक आउट आहे सांगेल. तर जवळजवळ सगळ्यांनी आत्ता जर तुम्ही व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला वेळ नसेल लगेच बुकिंग करायला तर एक हजार रुपये पे करून ठेवा. म्हणजे आता एक तुम्हाला सांगते, कुरिअर चार्ज हे सगळ्यांना लागणारच आहे, त्यामुळं सरसकट ऐंशी रुपये कुरिअर चार्ज होणार आहेत एक किलोचे. त्यामुळं आत्ता दाखवलेल्या प्रोडक्ट्समध्ये कमीत कमी ऑर्डर ही तुमची पाचशे रुपयाची असायलाच हवी. हा एक नवीन नियम मी कॉस्मेटिकच्या बाबतीत तुम्हाला घेत आहे, कारण एकशे चाळीस रुपये पा शंभर रुपयाचं काजळ आणि त्याच्यासाठी एवढे ऐंशी रुपये तुमच्याकडनं घेणं हे मलाही शोभत नाही आणि काहीच नाही. तर संपूर्ण किट घ्या आपलं, संपूर्ण तयार करा तुम्ही एक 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 आणि कमीत कमी पाचशे रुपये ऐंशी रुपये कुरिअर चार्ज ह्याला राहतील. व्यवस्थित स्क्रीनशॉट, व्यवस्थित सगळी माहिती पाठवा, परत परत व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी कशाचं काय सांगितलंय. ज्याच्या किमती नसेल सांगितल्या त्याच्या मी तुम्हाला तिथं जरूर सांगते किमती. आणि लक्ष्मी कुंचमचा आपला हा विसरू नका तुफान बुकिंग चालू आहे. मला वाटलं सुद्धा नव्हतं की लक्ष्मी कुंचम हे आपल्याकडं एवढं सारं सेल होईल, पण चौपट दसपट दहावी ऑर्डर टाकायची वेळ आले तर एवढं कुंचम हे मस्तपैकी चालू आहे. तर सगळ्यांनी त्याचा लाभ घ्या. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर सोमवारी Sarika Lifestyleला अडीच वाजता. राख्यांच्या लाईव्हला यायला कोणी विसरू नका. सुंदर सुंदर राख्या सुंदर सुंदर किमतीमध्ये तुम्हाला मिळतील. आणि छोटीशी आशाचा व्हिडिओ बघायला सुद्धा विसरू नका. अतिशय नवीन नवीन छान छान माहितीपूर्वक प्रोडक्ट्स तुमच्यासाठी घेऊन येत आहे, तर व्हिडिओ रोजच्या रोज बघत चला. Tata, bye bye.